जय भवानी, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय।
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईच्या आझाद मैदानात सुरू केलेल्या उपोषणाला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळत आहे. लाखो मराठा बांधव त्यांच्या समर्थनार्थ मुंबईत दाखल झाले आहेत. मात्र मुंबईत हॉटेल्स व अनेक दुकाने बंद असल्याने मराठा बांधवांवर अन्न पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक घरातून एक शिदोरी या कोपरगाव सकल मराठा समाजाच्या आव्हानाला प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. फक्त मराठा समाजच नव्हे तर मुस्लिम समाज, आंबेडकर समाज तसेच विविध जाती धर्मातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवत सामाजिक ऐक्याची हृदयस्पर्शी जाणीव घडवून दिली. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे रविवारी मोठ्या प्रमाणात फरसाण, भाकरी, चपात्या, शेंगदाण्याची चटणी, पाणी बाटल्या व विविध खाद्यपदार्थ एकत्र करून गाडीभर साहित्य मुंबईकडे रवाना करण्यात आले. यावेळी कोपरगावात धार्मिक व सामाजिक एकतेचे अनोखे दर्शन घडले असून कोपरगावातून निघालेली ही शिदोरी म्हणजे आंदोलनाला फक्त अन्नाची नव्हे तर सामाजिक ऐक्याची ताकद देणारी शिदोरी आहे, अशा भावना नागरिकांनी व्यक्त केल्या. गाडी रवाना होताना या कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध जाती धर्मातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संघर्ष योद्धा सन्माननीय मनोज दादाजी जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई येथे मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. तिथं त्यांचं आमरण उपोषण चालू आहे. परंतु एक सांगावंसं वाटतं माझा, मनोजदादा जरांगे पाटील असतील, संपूर्ण मराठा समाज असेल, या ठिकाणी आरक्षणासाठी झगडत असताना हे महाराष्ट्र सरकार जे आहे, महाराष्ट्र सरकार अजिबात या गोष्टीची दखल घेत नाहीये. आणि माझा इशारा आहे, माननीय मुख्यमंत्री असतील, सर्व मंत्र्यांची टीम असतील, त्यांना मी इशारा देतो का कोप सकल मुस्लिम समाज कोपरगाव शहर तसेच नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाजाने या ठिकाणी मराठा आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे आणि मनोज दादांना या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. आता मी सत्य परिस्थिती या ठिकाणी सांगतो का मुंबईसारख्या शहरामध्ये या ठिकाणी मराठा बांधव जेव्हा त्या ठिकाणी पोहोचले तर प्रत्येक ठिकाणचे या ठिकाणी खाऊगल्ली असतील, हॉटेल्स असतील, या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहे. म्हणजेच एक ठिक एक प्रकारे या ठिकाणी मराठा समाजाचे हाल करण्याची या ठिकाणी काहीतरी विचार महाराष्ट्र सरकारने केला असल्याची या ठिकाणी आम्हाला शंका आहे. म्हणून कोपरगाव शहरातून आज कोपरगाव शहर मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल, सर्वांच्या तर्फे या ठिकाणी आज अन्न आणि पाण्याचे वाटप या ठिकाणी आपण सर्व त्यांना गाड्या भरून या ठिकाणी मुंबईला पाठवत आहोत. तर माझी सरकारला विनंती आहे का लवकरात लवकर मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी उभे आहोत एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय परिस्थिती आज हे सामान या ठिकाणावरून जेवणाचं सामान घेण्याची गरज भासते, काय सांगा? सकल मराठा समाज कोपरगाव यांच्या वतीने त्या ठिकाणी काल आव्हान करण्यात आलं होतं का जे काही मुंबईला आमचे बांधव आहे आझाद मैदान येथे आमचे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील चा आज त्या ठिकाणी तिसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. तर आम्ही त्या ठिकाणी घोषणा केली होती ज्याला ज्या ज्या पद्धतीने काही सामान देता आलं, काही भाजी भाकरी देता आले आपल्या मराठा सेवकांपर्यंत ते पोहोचलं पाहिजे, जे काही अन्नदान तुम्हाला देता येईल तर त्यासाठी आम्ही संपर्क करा. आणि इथं त्या ठिकाणी कालच मॅसेज टाकून जर आपण बघितलं तर अनेक गावातले म्हणजे कोपरगाव तालुक्यातले जेवढे गावं असतील आणि कोपरगाव शहरातले त्या ठिकाणी वास्तविक खऱ्या अर्थाने सांगायचं तर मराठा आणि मुस्लिम समाजाचं एकोपा पहिल्यापासून राहिलेला आहे. आज मुस्लिम समाजाने सुद्धा हे बिसलरीच्या बॉटल असतील, त्या ठिकाणी बिस्किटचे पुडे असतील, फरसाण असेल, त्याचप्रमाणे दलित पॅन्थरचे देखील बुद्धिस्ट यंग फोरचे देखील कार्यकर्ते त्या ठिकाणी आले, त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मदत केली मराठा समाजाला. म्हणून त्या ठिकाणी एकोप्याने त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे अशी सगळ्यांची त्या ठिकाणी मानसिकता आहे. आणि होत असताना जर आपण बघितलं, तुम्ही आताच विचारलं का हे मटेरियल घ्यायचं काय गरज भासली, तर मुंबईला त्या ठिकाणी आंदोलक गेले आमचे. जर तुम्ही व्हिडिओ फुटेज बघितला, मी सुद्धा तिथं तीन दिवस होतो, तिथं बिसलरीची बाटली भेटत नव्हती. तिथं आझाद मैदानाला खेटून पंचवीस दुकानं आहे, ते पंचवीस दुकानं त्या ठिकाणी बंद करून टाकले. वडापाव नाही, जेवायला अन्न नाही, वॉशरूमला जागा नाही, अशी एकंदरीत सगळी सरकारने ती परिस्थिती करून ठेवली. एकीकडे सरकारने म्हणायचं का लोकशाहीप्रमाणे आंदोलन करायला हरकत नाही, आणि एकीकडे बघितलं तर लालबागच्या राजाच्या तिथलं सुद्धा त्या भक्त मंडळांनी ते बंद करून टाकलं. मग असा उद्रेक नकोय, लोकशाहीप्रमाणेच आंदोलन चालू आहे. म्हणजे आम्हीच ते एकीकडं फक्त म्हणायचं की ही मराठ्यांची मुंबई आहे, मराठा मुंबई आहे, पण काही उपयोग नाही आहे त्याचा, कुठेही मराठा मुंबई नाही आहे. म्हणून आम्ही एकत्र येऊन सगळे समाजाचे लोक त्या ठिकाणी आम्हाला मदत केली आणि आम्ही तत्पर त्या ठिकाणी बाजरीच्या भाकरी असतील, चटणी असेल इथून घेणार. आणि काही झालं तरी एकच शब्द देतो कोपरगाव वासियांच्या वतीने, प्रत्येकाच्या मुखात भाकर जाईल एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्या ज्या माणसांनी ज्यांनी ज्यांनी एक एक रुपयाची मदत आम्हाला त्या ठिकाणी बिस्किट तरी आणून दिलं, आमच्या आव्हानाला त्या ठिकाणी विश्वासार्हता दाखवून तुम्ही आमच्यापर्यंत आले, त्याबद्दल कोपरगावच्या शहर ग्रामीण सर्व मराठा समाजाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो.